प्रत्यक्ष प्रमाण हे इंद्रिय गोचर आहे. इंद्रिय गोचर असल्यामुळं प्रत्यक्ष प्रमाणानं हरीचं बोधन होईल पण ज्ञान होणार नाही. तो माझा भगवंत पांडुरंग आहे हे कशानं कळतं? डोळ्यानं. पंढरपुरामध्ये आहे काय? विटेवर कटेवर हात ठेवून उभा राहिलेला समचरण असणारा पांडुरंग आम्हाला या डोळ्याने दिसतो, या हाताने त्याला स्पर्श करता येतं. अगदीच पुढं गेलो आपण तर कडकडून शरीरानं त्याला मिठी मारता येते. म्हणून प्रत्यक्ष प्रमाणाचा विचार केला तर सगुण रूपाची जी आराधना आहे ती आराधना प्रत्यक्षानं करता येते. म्हणजे पांडुरंग या शब्दाची व्युत्पत्ती जी आहे त्या उत्पत्तीनं विचार केला तर प्रत्यक्ष प्रमाणानं त्याला आपण जाणता येतं, डोळ्यांनी जाणता येतं. लक्षात आलं का बघा. मग प्रत्यक्ष प्रमाणानं पांडुरंगाला जाणत असताना त्याची व्याप्ती हरीमध्ये व्हावी म्हणून रामकृष्ण हरी आमचा मंत्र आहे, तो पांडुरंग वाचक पुढे येतोय. लक्षात आलं का बघा. असा का येतो तर हा समोर दिसणारा जो पांडुरंग आहे तो हरीच आहे माझा. हा निश्चय कुठे येतो? प्रत्यक्ष प्रमाणानं शब्दामध्ये यावं लागतं, म्हणून शब्द प्रमाणामध्ये व्याप्ती वेगळी आहे. लक्षात आलं का बघा. म्हणून प्रत्यक्ष प्रमाणानं ज्यावेळा जाणत असतो त्यावेळा भगवंताच्या ठिकाणी अनन्यता असते. आणि ही अनन्यता तुकोबाराय आपल्या वेगवेगळ्या अभंगातून सांगतात, पण आपल्याला एक विस्तीर्णता त्या भगवंताची सांगायची झाली. अ विठ्ठल विस्तारला जगी.